रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. त्यात फसवणुकीच्या घटना लक्षणीय आहेत. असे असताना आता मूल होण्याचे औषध देण्याच्या नावाखाली दाम्पत्याची फसवणूक करण्यात आली आहे. तसेच त्यांचे दागिने घेऊन भोंदूबाबा पसार झाला होता. नंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत भोंदूबाबा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. नागेश निकम असे संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 5,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिरज तालुक्यातील एका गावात ही घटना घडली आहे. या दाम्पत्याला मूलबाळ होत नव्हते. याचा फायदा घेत संशयित नागेश निकम याने त्यांना मूल होण्याचे औषध देण्याचे आमिष दाखवले. गेल्या रविवारी 31 ऑगस्ट रोजी तो त्यांच्या घरी आला. औषध देण्यापूर्वी त्याने धार्मिक विधी करण्याचे नाटक केले. त्याने दाम्पत्याला घरातील देवघरात बसवले आणि महिलेच्या अंगावरील सर्व दागिने एका कपड्यात बांधून एका हंड्यात ठेवण्यास सांगितले. त्यानंतर दाम्पत्याला 20 मिनिटे एकाच जागी बसून राहण्यास सांगितले आणि आपण मंदिरात जाऊन येतो असे खोटे सांगून तो दागिने घेऊन पसार झालाय. दरम्यान नागेश निकम हा माधवनगर परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्याच्या गाडीत दाम्पत्याचे फोटो आणि हंडा सापडलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.